महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर इयर्स सत्य परिस्थितीचा मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील काही अतिक्रमण धारकांची घरी ग्रामपंचायतने पाच ते सहा महिन्यांपूर्वी काढली होती अतिक्रमण हटविल्यानंतर अनेक नागरिक बेघर झाल्याने त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न समोर आला आहे यासाठी माना येथील बेघर ग्रामस्थांनी तेरा जानेवारीपासून येथील उपविभागीय कार्यालयासमोर आमटन उपोषण सुरू केले आहे माना ग्रामपंचायतकडून कोटाच्या आदेशाने माना येथील जुना प्लॉट येथे शासकीय जागेत अतिक्रमण करून राहत असलेल्या ग्रामस्थांचे अतिमनाती घरे पाच ते सहा महिन्यांपूर्वी हटविण्यात आली ही घरे हटविल्याने पन्नास ते साठ कुटुंब बेघर झाल्याने त्यांना माना पाट्याजवळ असलेल्या ई क्लास जागेवर अथवा इतर कुठेही पुनर्वसनासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे या बाकीसाठी सोमवारपासून संजय रामकृष्ण अवसारी बीरसिंग शिवसिंग राठोड महेंद्र बाळू सावळे यांनी मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण केले आहे प्रतिनिधी दीपक मूर्तीजापूर आपण उपोषण चालू केलं आहे मूर्तिजापूरच्या एस ओ कार्यालयासमोर काय संदर्भ होता संदर्भ असा आहे की आमचं एकच मागणी आहे आमचं पुनर्वसन करण्यासंदर्भ आमचे अतिक्रमण घर पाठले झालेले आहे ग्रामपंचायतवरच्या सांगण्यावरून आम्ही आमचे स्वतःचे घर खाली करून अतिक्रमण निष्कासित केलं कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि आज घरं गर अतिक्रमण खाली करून आज या गोष्टीला सात ते आठ महिने झाले परंतु आज रोजी आम्ही सर्व लोक आज आम्ही भाड्यात राहतो लेकर लेकरबाग घेऊन आम्ही आता भाडं द्यावं की गरीब लोक पोट भरावं नेमकी मागणी काय आहे तुमची आमची नेमकी एक एकच मागणी आहे की आम्हाला घरकुल मिळण्याच्या आमचं पुनर्वसन करून देणार आहोत आता तुमच्या घर तुमच्या घरं अतिक्रमणमध्ये होते ते पाडलेत हा आता तुम्ही तुम्हाला निवारा नाही आहे सध्या नाही निवारा नाही आम्ही वाड्या नाही आज महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सब्स्क्राइब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा